माझ्याला आपलं अभिनंदन आहे. प्रिन्स शेठ आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
होय, वळवळ करणार.
मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हा पहिल्या सेमीवरती या ठिकाणी ऑब्जेक्शन आलंय. काय आलंय आपण स्टेजकडे या आणि आपलं ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. सगळे सेमी पाहिले की त्याच्यावरती या ठिकाणी डिस्कस करा.
मोबाईल ना भेटला.
सोडा
मोबाईल फोन बघा, कोणाला सापडला असेल तर जमा करा कॉमेंट्री बॉक्समध्ये.
निकाली पंच. आता सात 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 न गाड्या पळणार आहेत.
बघू कोणाला भेटला असेल तर येतील घेऊन.
आहो सोडा गाड्या सोडा. सलीम भाई आसिफ भाई घ्या गती घ्या.
बैलगाडी शर्यत
सुटला सुटला.
आणि गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र? पलीकडे सुंदरच, अलीकडे
पलीकडे पुष्पा पळतोय, अलीकडे इकडं
इकडं लोखाने बजरंग, तिकडं पुष्पा, दोघात लढत आणि निर्विवाद वर्चस्व.
लुखाने बजरंगचा.
निर्वाद वर्चस्व लुखाच.
घर
ए, धरा धरा धरा.
गावचा सास पाला द्या निकाल द्या. गारू गारू पुकार.
सेमी फायनल पाच निकाल आहे. सेमी फायनल पाच निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कालाजी Suraj Krishna Masne S K M group Shelu या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली कैलासवासी Suresh Krishna Masne S K M group Shelu, Ravi Sheth Masne Shelu यांचा मोठ्या लक्षाची पैदास पाहिले. बजरंग पाहिला, बजरंग सोबत पाहिला फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलूकरांचा लुख्खाबाई.
गावचा सास पाला शेलूकरांचा आणि आला गोटे आला पुढं. गोट्या बघा.
अभिनंदन विनायक शेठ तरे, फातिमा अरमान शेख लकी ग्रुप शेलू आणि रवी शेठ मसने आणि त्यांची पूर्ण टीम बघा.
सचिन दादा पाटील आपले अभिनंदन आहे. लुखाने बजरंग पाला रवी दादा मसने आपले अभिनंदन आहे. दुपारी फक्त शेलू आला होता, आता वाडी येईल.
आणि ड्रायव्हरला
आणि बघा ड्रायव्हरसाठी रवी शेठ मसने आणि फातिमा शेख लकी ग्रुप शेलू गावचा सास पाला, बजरंग सोबत लुक्का पाला. ड्रायव्हर करिता पाच हजार सेना मारलेला आहे आणि समालोचक तरी पाचशे रुपये सेना आपला पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
वळा
रवी शेठ मसने शेलू पुकारला.
सहावा सेमी वळा या मैदानातला.
आणि रवी शेठ मसने शेलू यांच्याकडून पुन्हा एकदा समालोचन करताना एक हजारचा इनाम, ड्रायव्हरला पाच हजारचा इनाम.
आणि राधा एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील, काना शेठ पाटील, अनुज शेठ ठाकूर, तसेच आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकर ग्रुप कोसगाव अंबरनाथ. सुंदर गाडी बघा मगाशी पाली, शॉटगन पाली मेहरबान आणि त्याच्यासोबत भुंगा डॉन पाला. गाडी फायनल साठी पात्र आणि काना शेठ पाटील यांच्याकडनं समालोचन कथनसाठी एक हजाराचं इनाम आलेलं आपलं अभिनंदन आहे.